शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? तर छान असं आता ऊन पडलंय, सूर्यवरती आलाय. Good morning Anushka. अनुष्काची झोप झाली मला वाटतं. अनुष्का, तू ब्रश पण केला?
नाही, करायचंय.
करायचं आहे. Good morning.
Good morning.
Good morning. गुलाबजाम खायचं चालू आहे. जिपऱ्या जरा मागं घ्या. काय म्हणते?
काय नाही.
काय नाही, काय नाही तर.
मम्मी.
हां.
काय म्हणते बोला.
काय?
नका दोन पाय.
हो का? कशी बोलते, लय आगाव पोरगी आहे. इकडे चहा मांडलेला आहे. तर आधी ह्यांना एकदा चहा केलता.
आणू.
हे आज लवकरच गेले होते, म्हणजे गेलेत लवकरच, त्यांचं काहीतरी काम आहे तर गेलेत ते.
आणू.
तर छान असं मस्त चाललंय. आता चहा झालाय, चहा प्यायचा आणि पुढे स्वयंपाकाला लागायचं. काय खायचं चिवा तुला आज?
मला खिचडी.
काय खायचं?
खिचडी.
आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, हो ना? आज आज पूजा वगैरे मांडणं, हे करणं. काय?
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 गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना.
हम्म.
या तो सगळी गुलाबजामुन खायला.
<laughs> ब्रश केलाय का? कधी केला?
तुम्ही केला.
काल का परवा?
काल.
काल केला. आज नाही ना केला अजून? कधी करणार?
ते काल करायचं.
पप्पा असंच करतात का?
जातं लागत नाही.
<laughs> तर या सगळ्यांनी सकाळचं उठल्या उठल्या गुड मॉर्निंगला गुलाबजाम खायला आहे ना? हम्म? जा अनुष्का, दात घासा गेली. उठ, नको लाडात येऊले. गेले. आहे का ब्रश? तिथंच आहे तुझा.
आहे.
घे. तिथंच आहे पेस्ट पण. थंडी कमीच आहे बरं का, तशी एवढी थंडी काय नाही आहे, कमी झाली आहे. आभाळ येत होतं 2-3 दिवस. जा दात घासायला जा, नको नाटकं करू. जातो का? अनुष्का गेली. कसं काय वातावरण आहे काय?
नमस्कार. तर रात्रीचा राईस राहिला होता, तर आता त्याला थोडीशी मसाल्याची कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, जिरी, मोहरी, तेल, हळद, मीठ.
काय माझ्या पण.
हां, राहू दे, फोडणी दिली. कोण आले बाहेर? आणि छान असा भात परतला. इकडे पोरींचे डबे वगैरे पण भरून झालेत.
या.
पोस्टमन काका आले होते आणि इकडं मी विण्या बांधल्या होत्या चांगल्या छान विणून, पण आवडल्या नाहीत. त्याच्यामुळं तिला म्हणलं तुझी तू बांध आता, तुला कशा आवडतील तशा,
मग परत न बनलेलं परत नाही आवडलं तुला.
तुला कसल्या आवडतील तसल्या बांध आता तू, मी बांधणार नाही. आणि किती रडली तरी चालेल, तुझा लय लाड झालाय. आणि आमच्या अनुष्का काय करेल ती काय म्हणतात ना, फेविक्विकनी टिफिन बॅगचा बंद तुटलेलं चिटकवला. चिकटलं का? दाखव उचलून. खरं का? आपलं लेवली जाव केलं का?
हम्म.
ती फेविक्विक नीट ठेव टोपण लावून, ती नीट ठेव फेविक्विक टोपण लावून.
शिवाजी पण आता
तर चला, भात ही केलाय, खायचा आहे का? भात परतलाय. कोणाकोणाला आवडतो भात परतलेला? आमच्यात मला आवडतो. अनुष्का तुला टिफिन मध्ये डबा हे ठेवून दे.
संपलं.
फ्रीजमध्ये काय आहे?
संपलं.
काय संपलं?
हा, हा.
काय संपलं?
संपलं का?
गुलाबजाम
हं. संपलं.
संपलं.
तूच खाल्लं की आता.
थांब मी बांधते विण्या, राहू दे.
नको. मी आणलं.
नको काय? होक पाठीमागणं, होक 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 पाठीमागणं कसं बांधलंय.
काय तर तुम्ही कसं म्हणता?
सरकत तसं म्हणता तुम्ही मला. कुठं?
तुझ्यावर.
खिडकीला आले तिला घालून.
मला पण यायचंय, तू जाते तिकडे लाकडीला.
अरे येडी काय तू, हिला सोडणार आहे मी, येणार आहे माघारी.
नाही, ती शेंगदाणा आणायला जायची आहे.
शेंगदाणा नाही परत जाणार आहे. एवढ्या सकाळचं अजून धुणं भांडी बाकीचं लय काम आहे. अगं तू चाल, शाळेत जायचं राहिलं आणि लाकडीला जायची तू. लाडू बनवायचे शेंगदाण्याचे, एक 5 किलोची ऑर्डर आहे. तर तिला वाटलं लगेच चालली मी शेंगदाणा आणायला. अजून कपडे धुवायच्यात, भांडी घासायचं, तिला सोडून यायचं, काम आवरायचं, मग लाकडीला जायचं, मग शेंगदाणे आणायचे, गूळ, पांढरे तीळ घेऊन यायचं. शेंगदाणे थोडेसे तासभर उन्हात वाळवायचे, नंतर भाजायचे, कुटायचे, पांढरे तीळ भाजायचं, कुटायचं, तूप वगैरे. तर चला इथे सोडून.